कुरूंदवाडात सोळा हजार आठशे सव्वीस मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. कुरुंदवाड तालुका शिरोळ येथे विधानसभा निवडणुकीसाठी येथील एकवीस मतदान केंद्रांवरील बावीस हजार बावीस मतदारांपैकी सोळा हजार आठशे सव्वीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. येथे शहात्तर पूर्णांक चाळीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. तर खिद्रापूर, राजापूर, राजापूरवाडी, अकिवाट, मजरेवाडी, बस्तवाड या ग्रामीण भागामध्ये अत्यंत चुरशीने मतदान झाले. शहाऐंशी टक्केच्या पुढे मतदानाची नोंद झाली. कुरुंदवाड पालिका प्रशासनाने लेक वाचवा अभियानांतर्गत मतदान केंद्रात येताना स्वागत मंडप उभारणी करून मतदारांचे लक्ष वेधलं होतं.
दरम्यान लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रभाग क्रमांक आठमध्ये मतदान संख्या जास्त असल्याने रात्री उशिरा आठ वाजेपर्यंत मतदान सुरू होतं. त्यामुळे निवडणूक विभागाने तीन मतदान केंद्राची वाढ करत मतदारांची सोय केली होती. कुरुंदवाड शहरातील एकवीस मतदान केंद्रातून झालेले अनुक्रमे मतदान केंद्र क्रमांक व मतदान पुढील प्रमाणे. केंद्र क्रमांक दोनशे दहावर झालेलं मतदान नऊशे एकवीस, केंद्र क्रमांक दोनशे अकरावर झालेलं मतदान नऊशे अकरा, केंद्र क्रमांक दोनशे बारावर झालेलं मतदान पाचशे सत्तावीस, केंद्र क्रमांक दोनशे तेरावर झालेलं मतदान एक हजार एकशे नऊ, केंद्र क्रमांक दोनशे चौदावर झालेलं मतदान नऊशे बारा, केंद्र क्रमांक दोनशे पंधरावर झालेलं मतदान सातशे सेहेचाळीस, केंद्र क्रमांक दोनशे सोळावर झालेलं मतदान नऊशे, केंद्र क्रमांक दोनशे सतरावर झालेलं मतदान सहाशे सत्तेचाळीस, केंद्र क्रमांक दोनशे अठरावर झालेलं मतदान पाचशे सदतीस, केंद्र क्रमांक दोनशे एकोणीसवर झालेलं मतदान पाचशे सतरा, केंद्र क्रमांक दोनशे वीसवर झालेलं मतदान सहाशे वीस, केंद्र क्रमांक दोनशे एकवीसवर झालेलं मतदान एक हजार वीस, केंद्र क्रमांक दोनशे बावीसवर झालेलं मतदान एक हजार छप्पन्न, केंद्र क्रमांक दोनशे तेवीसवर झालेलं मतदान नऊशे वीस, केंद्र क्रमांक दोनशे चोवीसवर झालेलं मतदान नऊशे तेवीस, केंद्र क्रमांक दोनशे पंचवीसवर झालेलं मतदान सातशे एक्क्याऐंशी, केंद्र क्रमांक दोनशे सव्वीसवर झालेलं मतदान पाचशे सदुसष्ट, केंद्र क्रमांक दोनशे सत्तावीसवर झालेलं मतदान पाचशे त्र्याहत्तर, केंद्र क्रमांक दोनशे अठ्ठावीसवर झालेलं मतदान नऊशे अडतीस, केंद्र क्रमांक दोनशे एकोणतीसवर झालेलं मतदान आठशे बावन्न, केंद्र क्रमांक दोनशे तीसवर झालेलं मतदान आठशे एकोणपन्नास अशा एकवीस केंद्रांवर सोळा हजार आठशे सव्वीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर बस्तवाड येथे एक हजार पाचशे त्रेपन्न मतदारांनी मतदान केले. पंच्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. मजरेवाडी येथे एक हजार आठशे ब्याण्णव मतदारांनी मतदान केलं आहे.
चौऱ्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. आकिवाट येथे पाच हजार चारशे एकोणसाठ मतदारांनी मतदान केलं आहे. त्र्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. राजापूरवाडी येथे नऊशे एकेचाळीस मतदारांनी मतदान केलं. शहाऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. राजापूर येथे दोन हजार सहाशे तेवीस मतदारांनी मतदान केलं. पंच्याऐंशी टक्के नोंद झाली आहे. खिद्रापूर येथे दोन हजार चोवीस मतदारांनी मतदान केलं. अठ्ठ्याऐंशी टक्के नोंद झाली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना ने आण करण्यासाठी वाहनांची सोय केली होती. तर शासनाच्या वतीनं अपंग मतदारांना तर शासनाच्या वतीनं अपंग मतदारांना ने आण करण्यासाठी शासकीय वाहनांची सोय करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.